अगं हे जानराव, माझं ऐकून तर घे का.
का बोलते बे दाम्या, का
अगं माझं ऐकून तर घे तू. तू ऐकत नाही ना, इकडे तिकडे फिरतो. अगं म्हणजे मागं मागं फिरू का आता?
काय ऐकू बे शाला तुझा, काय ऐकू? साला सख्या बापाला जानराव बोलते. साला दिमाग चोट्या, बापू म्हणला तर तुझी का जीभ गळून पडेल का बे?
अरे हो का, या चार चौकात मला धाम्या धाम्या म्हणतात तेव्हा आता मी काही नाही म्हणत तुला.
अबे दिमाग चोट्या, साल्या माझ्या पोराला दाम्या नाही तर का बोलू बे?
जानराव, तू निसता हो म्हण.
बाबा लगीन या ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
जानराव, ते बारबाला मस्त देखणे आहे का, तू निसता हो म्हण, तिला घरातच घेऊन येतो का मी?
का बोलते बे साला, या वयामध्ये लगीन कर म्हणते का बे दाम्या? साला मी हो म्हणीन बे, पण साला ते बारबाला तयार होईल का लग्नाले माझ्या?
अरे तू काले एवढ्या वेळ पाडत आहेस धोत्र्या? अगं मी माझ्यासाठी म्हणतो, माझ्यासाठी, तुझ्यासाठी नाही. अगं किती दिवस थांबू जानराव, लक्षात घे. अगं किती दिवस थांबू, माझी लग्नाची वय वाढत चालली, तू समजून काऊन नाही घेत का?
साला तुझ्यासाठी बोलला का बे?
मग का तर?
पूर्ण शब्दात बोलत जा ना बे. साला मनामध्ये गुदगुल्या झाल्या माझ्या. बरं शाला ते जाऊ दे, बारबालाले का करते ते, बारबालाले का करते? शाला तू चनोलीकडे लक्ष दे. हम्म, तू शाला कसा आहे तुला सांगू दाम्या, आपण व्यापारी माणूस, शाला व्यापाराच्या गोष्टी करायच्या.
हा
हा, तुला सांगू का पाय, तुझ्या मामाचा बियर बार, शाला किराणा दुकान, लाखोची संपत्ती, शाला त्याच्याकडे लक्ष दे दाम्या, त्याच्याकडे लक्ष दे. का करते बे बार बार?
जानराव, ते तूच ठेवजो, फक्त मला ते बारबाला पाहिजे.
अबे साला का बार बाला जाऊ दे, पण साला मला पाईन नाही सुचून राहिला बे.
कुठे ठेवलास का पण? कुठे ठेवला?
पाईन कोणी ठेवते बे?
हो तर तेच म्हणतो, पाईन ठेवलास कुठे?
अबे पाईन कोठं ठेवते बे साला?
अगं मी तेच म्हणतो, तू पाईन ठेवलास कुठे? कारण पाईन जर तुला तोंडाला लागला ना तर घटक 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 पेल्याशिवाय सोडत नाही. तो पाईन ठेवलास कुठे म्हणतो मी?
कोणता पाईन बोलते बे दाम्या?
देशीचा.
अबे एका मुक्की चान्से मारीन साला. अबे तो पाईन नाही ना बे, अबे दुसरा पाईन बोलतो, झगडा, झगड्याचा पाईन बोलतो मी.
तर मग काका एक लाख वर तेल काढा.
का बोलते बे?
अगं असा म्हटला का झगडा झाला सुरू?
अबे हो शाला पते की वा.
आता तू काले पाहतस का माझ्या कुत्र्यासारखा? अगं असा म्हणला का झगडा झाला म्हणलं तयार.
अबे हो शाला एक,
पण झगडा झगडा कोणाचा?
अबे सांगतो ना बे, अबे शाला एकदा का त्या चनोलीचा आणि रणजितचा झगडा झाला की दोघाची सोडचिठ्ठी.
हा हा
मग साला चनोली जवळ तुझा नंबर फिट करतो बे दाम्या, मग साला तुझ्या ना चनोलीचा लग्न लावून देतो, मग लाखोची संपत्ती आपली.
जानराव, मला सांग माझा बाप कोण का?
ए, का बोलते बे?
माझा बाप कोण म्हणलं? माझा बाप.
तुझा बाप ये सांग, उभा राहा.
हो हो सांग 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 ना का?
तुझा बाप कोण सांगू?
हो हो सांग. आता तू काय ना मारतास का मला? मला वाटलं माझा बाप कोण तुला माहित असेल.
अबे झाल्या दिमाग कोणत्या कोणत्या नक्षत्रामध्ये पैदा झाला बे?
धोंड्याच्या
साला कुदू ढोंड्या. अबे तुझा बाप मी ना बे.
तू सोस ना.
मग
अगं मग माझा बाप तू सोस तर ते सेकंड हँड लग्न झाले. चलो तू माझ्यासाठी पाहून राहिलास. एवढा बदमाश आहे तू धोत्रिया.
अबे चनोलीचा सोड, संपत्ती पाय संपत्ती.
ते मला संपत्ती बिंपत्ती नाही पाहिजे, मला ते बारबाला पाहिजे. मी तुला आखरी वेळा सांगत आहो चांद्रा, माझा लग्न करून देणे आहे की तुझा पुराचा पुरा प्लॅन मी आता मामाला सांगू.
हट साला, कायच्या प्लॅन सांगशील बे?
अगं हास त्याची त्याच्या पोरीसोबत माझं लग्न करून देवाचं आहे तुला, आणि त्याचा बिअर बार शेती त्याची पूर्ण एस्टेट तू दाबणार आहे म्हणून समजला?
अबे पागलाच का दिमाग चोट्या, साला इथे का भुसा भरला का बे?
मीच दिमाग तोट्या, माझ्याच दिमागात ढोल सावरलाय.
मग नाही सांग, नाही करून देत लगन.
नाही सांगत मामा, अबे मामा, अबे गोवर्धन मामा, गोवर्धन मामा, अगं
अबे अबे थांब, अबे अबे थांब, अबे थांब, अबे अबे थांब, अबे करून देते लगन. अबे थांब,
मामा, मामा, राधा माधव साल्या गोवर्धन, ए गोवर्धन मामा, मामा गोवर्धन.
अबे थांब,
अय शाला, काही ते का आमच्या घरामध्ये तुम्ही का कबड्डी खेळते का बे?
नाही तुझ्या लाड चुम्मा करत होतो. मोठा सुपर आहे माझ्या दादा.
मोठा गोड चुंबा आहे बापाचा माझ्या.
अच्छा.
पाया लाग बे तुझ्याच्या.
कोणाच्या आता याच्या पायाला आता कोणता काम आहे का माझा?
जिजाच्या.
त्याच्या पोरगी बागायची आहे म्हणजे मी न लागत पायाच्या.
अबे शाला जानराव, शाला जानराव, तुझ्या पोराच्या डोक्याचा असर का अजूनही गेला नाही का बे? हे शाला, तुझ्या पोरगा तर अर्धा पागल आहे बे, अर्धा पागल.
बरा झाला मामा अर्धाच पागल लाव. तुझ्या पोरी सगळं लग्न केलं असतं ना तर पुराचा पुरा पागल झालो असतो, समजला?
अबे शाला, अबे तू जर माझ्या पोरी संग लग्न केला असता ना तर तू नाही शाला, मी पागल झालो असतो मी.
तुला सांगतो,
बे काय सांगते साला? चुप चुप बिलकुल चुप.
मी झोपला राहत.
अबे
मी सांगतो
अबे चुप राह ना बे.
अबे शाला जानराव, काय सांगतो म्हणते बे तू?
काही नाही जिजा, हा साला फुसूर फुसूर करते. चुप साला, एका मुकी त्यांच्या
मर जा, मर जा.
नाही.
मामा माझ्या बापाचा तुला प्लॅन सांगतो, याचा प्लॅन बहुत मोठा भारी आहे, पण तो प्लॅन जाऊ दे साईडले. आता तुला चांगला प्लॅन सांगतो ते आहे. तुझा तो जावई बिअर बार मध्ये जाते, रंगी सोबत गुल्लू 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 करून प्रेम प्रकरण केलं आहे. आता तो तुझ्या पोरीला सोडल आणि आता तिला घेऊन तो पडल.
अशा
तर मग कसा तर
जय बापू, जय बापू.
एक नंबर प्लॅन आहे बे दाम्या.
याले म्हणते पाईंट भडकला का नाही गोवर्धन?
अबे शाला जानराव, शाला तुझा पोरगा कायच्या पाहिजे म्हणते बे?
काय त्या बाई म्हणते बे? चल, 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 चल.
ए.
शाला जवाई बापू, बरं झाला तुम्ही दोघांनी मिळून आला ते.
काय झालं बाबा?
हे हे शाला, मी तुले या घरामध्ये घर जावई म्हणून केला ते शाला माझ्या सप्पा कारोबार सांभाळण्यासाठी, शाला माझ्या धंदा चौपट करायसाठी नाही.
मी तर रोजच बारमध्ये जातो.
हे जाऊन फायदा नसे, जाऊन फायदा नसे तर बार कशा अगदी नफ्यामध्ये चालला पाहिजे, नफ्यामध्ये. हे शाला, मी किती दिवसापासून पाहते आहे तुझं अजिबात धंद्याकडे लक्षच नाही. आणि हा हा शाला असा जर चालू राहिला ना तर माझ्या बार तुझ्या नावावरती करासाठी मला दहा वेळा विचार करावा लागेल. आणि ए हे चनुली बेटा, तू या जवळ संग लव्ह मॅरेज केला ना तर तुझ्या नवऱ्याले तू चांगला समजावून सांग, चांगला समजावून सांग. शाला, हे गोवर्धन मारवाडी म्हणजे बेपारी माणूस असते, बेपारी माणूस. हा, आणि धंदा जर बुडत असाल तर हे गोवर्धन मारवाडी ते खपवून घेणार नाही. समजावून सांग शाला, नाही तर मी याची बात खपवून घेणार नाही. छान समजावून आपल्या नवऱ्याला.
रणजित, हे सगळं खरं आहे?
अगं तुझा विश्वास आहे ना माझ्यावर?
अजून तरी आहे, पण ज्या दिवशी तू दुसऱ्या पोरीसोबत दिसलास ना त्या दिवशी आणि त्या क्षणापासून आपलं नवरा बायकोचं नातं तुटलं म्हणून समज.
काय बोलते? हे बघ, एवढ्या टोकाला कशाला जातेस? अगं डॅन्स बार मध्ये राहायचं म्हटलं थोडंफार त्या पोरीशी बोलणं चालणं होणारच. मग मी काय तिला घरी घेऊन थोडीच येणार आहे.
हे बघ रणजित, थोडंफार बोलणं चाललं मी समजू शकते, पण लोकायला बोलायला जागा मिळेल इथपर्यंत मी संबंध मान्य करू शकत नाही. म्हणून म्हणून नीट वाग.
हे बघ, तुझे कोणी कान भरले ना काहीच कळत नाही मला.
मी कोणाचं ऐकणार नाही, पण ज्यांच्यावर माझा विश्वास आहे ना त्या लोकांनी जर येऊन मला टोकलं ना तर माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. म्हणून सांगून ठेवते, नीट वाग, समजला?